विश्ववंदनीय विश्वगुरु महाकारुणिक तथागत गौतम Buddha, भारतीय संविधानाचे शिल्पकार, Buddha आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानव, सर्व महामाता यांच्या विचारांना अभिवादन करून आपण आजच्या ग्रंथ वाचनाला सुरुवात करत आहोत. आजच्या ग्रंथ वाचनाला सुरुवात करण्याच्या पूर्वी आपण जे मागं बघितलेलं आहे की बुद्धाला ज्ञान मिळालेलं आहे. ज्ञान भेटल्यानंतर अजून त्यांचे जे काही समकालीन आहेत, उपनिषद आहेत, ब्राह्मणे आहेत, या सर्वांचा भाग त्यांनी बघितलेला आहे. परंतु बुद्धांनी या सर्वांचं, उपनिषद असतील, ब्राह्मणे असतील, कोणालाही त्यांनी स्वीकारलेलं नाही. त्यांच्या काळामध्ये जे 62 तत्त्वज्ञानी होऊन गेले, त्यांच्यापैकी 6 जे तत्त्वज्ञानी होते त्याही 6ही तत्त्वज्ञानाचं तत्त्वज्ञान बुद्धांनी स्वीकारलेलं नाही आहे. हे इथपर्यंत आपण काल आलेलो होतो आणि या ठिकाणी पहिला खंड संपलेला आहे. आज दुसरा खंड, त्याच्यामधला भाग पहिला, भगवान Buddha आणि त्यांचा विषाद योग. त्याच्यामध्ये पहिला, धर्म उपदेश करावा की करू नये. आता सिद्धार्थचे ते सम्यक संबोधी झालेले आहेत, ते त्यांना पूर्ण ज्ञान प्राप्त झालेलं आहे. आणि मग त्यांच्या मनामध्ये विचार असा निर्माण झाला की मला जे काही ज्ञान मिळालेलं आहे ते ज्ञान इतरांना द्यावा की देऊ नये, का माझ्यापुरतंच माझ्याजवळ ठेवून द्यावं, सीमित करावं, असं त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मनामध्ये असे वेगवेगळे विचार आलेले आहे की त्या काळामध्ये जे यज्ञाचा असेल, रूढी परंपरांचा असेल, आत्मा असेल, ईश्वर असेल, याचा पगडा एवढा पडलेला होता की त्यांच्यातून मी काय बाहेर काढू शकेन का किंवा माझं तत्त्वज्ञान त्यांना समजू शकेन का, या विचारामध्ये असताना अशा लोकांना मी माझं ज्ञान सांगू शकेन का, या चिंतेमध्ये किंवा या विचारामध्ये सम्यक संबोधी होते. बघूया आता.
धर्म उपदेश करावा की करू नये? ज्ञान प्राप्ती करून घेतल्यानंतर आणि आपल्या धम्म मार्गाची रूपरेखा निश्चित केल्यावर भगवान बुद्धाच्या मनात एक प्रश्न उभा राहिला. दुसऱ्या लोकांना आपल्या धम्माचा उपदेश करावा की स्वतःच्या कल्याणातच आपले उर्वरित जीवन व्यतीत करावे? त्यांनी विचार केला, नव्या तत्वज्ञानाचा मला लाभ झाला आहे हे खरे, परंतु सामान्य माणसाला ते तत्व समजणे आणि त्याचे अनुकरण करणे कठीण आहे. बुद्धिमान लोकांनाही ते सहजासहजी कळणार नाही. ईश्वर आणि आत्मा
संधी उपलब्ध करून दिल्या, त्याचा फायदा तर घ्यावा लागेल की.
ईश्वर आणि आत्मा यांच्या गुंतागुंतीतून स्वतःची सुटका करून घेणे कठीण आहे. धार्मिक विधी आणि समारंभ यांच्यावरील श्रद्धेचा त्याग करून त्यापासून मुक्त होणे माणसाला कठीण आहे. माणसाला ब्राह्मणी कर्मवादापासून स्वतःची मुक्तता करून घेणे कठीण आहे. ज्ञानप्राप्ती झालेली आहे, त्यांच्या मनामध्ये प्रश्न, आता अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत की मला जे ज्ञान भेटलं ते माझ्या पुरतंच सीमित ठेवू की दुसऱ्यांना सांगू? हा जो धम्म मिळालेला आहे की माझं स्वतःचंच कल्याण करू की दुसऱ्यांनाही ते ज्ञान देऊन दुसऱ्यांचंही कल्याण करू? मग पुन्हा अजून त्यांच्या मनामध्ये दुसरा प्रश्न निर्माण झालेला आहे. मला नवीन तत्वज्ञानाचा मला लाभ झालेला आहे, परंतु सामान्य माणसाला ते तत्व समजणं फार कठीण आहे. बरं, समजलं तरी त्याचं अनुकरण करणं कठीण आहे, कारण हुशारातल्या हुशार माणसांना सुद्धा ते सहजासहजी कळत नाही. ईश्वर आणि आत्मा यांच्या गुंतागुंतीमधून त्यांची सुटका करून घेणे हे कठीण आहे. त्याच प्रकारे धार्मिक विधी आणि समारंभ यांच्यावरील श्रद्धेचा त्याग करून त्यापासून माणसाला कसं मुक्तता करता येईल, माणसाला ब्राह्मणी कर्मवादापासून स्वतःची मुक्तता करणं अत्यंत कठीण आहे आणि हे मला जमू शकेल का, असा त्या बुद्धांच्या मनामध्ये असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. बुद्धाच्या नंतर आज 2600 वर्षानंतर हे सुद्धा बाबासाहेबांनी आम्हाला 15 ऑक्टोबरला 22 प्रतिज्ञा देऊन सुद्धा आजही आमच्या मनाची घालमेल संपलेली नाहीये. मग अशा या बुद्धिवान लोकांचा तो सोडून द्या, परंतु सामान्य लोकांना याच्यामधून बाहेर कसं काढावं, त्यांची ब्राह्मणी कर्मवादापासून कशी सुटका करून घ्यावी, असा त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला.
आत्मा अमर आहे या श्रद्धेचा त्याग करणे आणि आत्म्याला स्वतंत्र अस्तित्व नाही व तो मृत्यूनंतर अस्तित्वात राहत नाही हा माझा सिद्धांत मान्य करणेही लोकांना कठीण आहे. मनुष्य जात स्वार्थरत आहे आणि त्यातच ती आनंद आणि सुख मानते. माझ्या सद्धम्मानुसार स्वार्थ सोडून सदाचरणाची शिकवण मान्य करणे मनुष्य जातीला कठीण आहे. जर मी माझ्या सिद्धांताची शिकवण दिली आणि इतरांना ती समजली नाही किंवा समजल्यावरही त्यांनी ती मान्य केली नाही किंवा मान्य करूनही त्यानुसार त्यांचे आचरण केले नाही तर त्यांना तो एक त्रास होईल आणि मलाही तो एक तापच होऊन बसेल. आत्मा आणि श्रद्धा यांचा त्याग करणे किंवा आत्म्यापासून आत्मा नाहीच, आपणाला स्वतंत्र अस्तित्व आहे आणि मृत्यूनंतर आत्मा जे काय आहे ते नाहीच, हा माझा सिद्धांत मी लोकांना कसा पटवून सांगेन बरे? लोकांना हे मान्य होईल का? कारण मनुष्य हा स्वार्थी आहे, एवढा स्वार्थी आहे की तो स्वतःच्याच आनंदामध्ये रममान आहे, स्वतःच्याच सुखामध्ये रममान आहे. आणि माझं जे तत्वज्ञान आहे, माझं तत्वज्ञान काय सांगते की सद्धम्मानुसार वागा, स्वार्थ सोडून द्या, सदाचरण करा. हे लोकांना पालन करणं कितपत सोपं आहे असं मला वाटते आणि म्हणून माझा उपदेश लोकांना समजेन का? कारण कसं आहे, बुद्धाचं जे तत्वज्ञान आहे सांगायला खूप सोपं आहे. नेहमी सत्य बोलावं, नेहमी खरं बोलावं, दारू पिऊ नये, खोटं बोलू नये, हे सांगायला फार सोपं आहे. परंतु याच्यामध्ये एक एक गोष्ट जर घ्यायला गेली तर ती अत्यंत आचरणात आणायला गेली तर ती अत्यंत खोटी आहे. जर खरं नेहमी खरं बोलावं, खोटं बोलू नये सांगायला सोपं आहे, पण आपण सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत किती वेळा खोटं बोलतो? मग ते आचरणात आपण आणू शकतो का? सदाचाराने आपण वागू शकतो का? असे त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. जर मी माझ्या सिद्धांताची त्यांना शिकवण दिली आणि ती इतरांना समजली नाही, समजली असन तरी त्यांनी ती अवलंबन केली नाही, त्यांना ती जर गोष्टी आचरणात आणलं नाही तर त्यांनाही ताप होईल आणि मलाही त्रासदायक होईल असं Buddha स्वतःला म्हणत आहे.
मी जगापासून दूर असा एक संन्याशीच राहून माझ्या या तत्वज्ञानाचा उपयोग स्वतःचेच कल्याण करून घेण्यासाठी का करू नये? त्यांनी स्वतःलाच प्रश्न केला, निदान मी स्वतःचे तरी कल्याण करून घेऊ शकेन. मग शेवटी त्यांचं एक मन असं म्हणते, लोकांना समजावून सांगण्यापेक्षा मीच असा या सर्व जगापासून दूर राहून संन्याशी राहायचं आणि हे जे काही तत्व आहे माझ्यावरच त्याचा अवलंब करायचा आणि स्वतःचं कल्याण करून घ्यायचं, असं का करू नये बरे, असाही त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. याप्रमाणे विचार करत असताना भगवान बुद्धाचे मन त्यांच्या तत्वज्ञानाची इतरांना शिकवण देण्याकडे न वळता निष्क्रियतेकडे झुकले. भगवान बुद्धाच्या मनात काय विचार चालले आहे हे जाणून बृहस्पती विचार करू लागला, खरोखर जगाचा नाश होणार आहे. जर सम्यक संबुद्ध तथागताचे मन निष्क्रियतेकडे झुकले व आपल्या धम्माची शिकवण इतरांना न देण्याचा त्यांनी संकल्प केला तर या जगावर खरोखरच विनाश उडेल. असा चिंताग्रस्त होऊन ब्रह्मा सहपती ब्रह्मलोक सोडून आला व बुद्धापुढे प्रकट झाला. आपले उत्तरीय वस्त्र खांद्यावर नीट सावरून नम्रतेने हात जोडून तो म्हणाला, आपण आता सिद्धार्थ गौतम नसून भगवान Buddha आहात. आपण सम्यक संबुद्ध आहात. आपण तथागत आहात. आपण जगताला अंधकारापासून मुक्त करण्याचे कसे नाकारू शकता? सन्मार्गापासून चुकत असलेल्या मानवजातीचे रक्षण करण्याच्या कार्यापासून आपण कसे विन्मुख होऊ शकता? मग आता हे गौतम बुद्धाच्या मनामध्ये असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि शेवटी असं त्यांना विचार आला की आपणच आपल्यावर याचा उपयोग करावा, आपणच संन्याशी व्हावं, लोकांना सांगण्याची काही गरज नाही. आणि त्यांचं मन पूर्णपणे निष्क्रिय होऊ लागलेलं आहे. लोकांबद्दल काही भावना नाही, आपणच आपलं आचरण करावं, आपणच आपलं सुखी व्हावं असं त्यांना वाटत होतं. आणि जेव्हा या भगवान बुद्धाच्या मनामध्ये हे विचार चालले आहेत हे जाणून ब्रह्मासपती विचार करू लागला, असं जर केलं तर जगाचा नाश होणार आहे. जर सम्यक बुद्धाला एवढं ज्ञान प्राप्त झालं आणि ते तर आता निष्क्रियतेकडे जर जात असतील तर त्यांच्या ज्ञानाचा का उपयोग?
मग त्यांनी बुद्धाला काहीतरी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आता या ठिकाणी आपणाला ब्रह्मासहपंथी म्हणजे काय आहे, हे सगळे मानवी मनाचे खेळ आहे. आता ब्रह्मा सहपती म्हणजे हा कोणता ब्रह्मदेव नाही आहे, हे या ठिकाणी आपणाला लक्षात घेणं गरजेचं आहे. मग तो बुद्धाच्या समोर कसा आला, म्हणजे काय ब्रह्म लोक सोडून आलेला नाही आहे तो, जे स्वर्ग आहे, कारण बुद्धाने स्वर्ग नाकारलेला आहे, देव नाकारलेला आहे. मग पुन्हा हे प्रश्न, हा ब्रह्म ब्रह्म म्हणजे तरी कोण आहे, हा ब्रह्म कोण आहे, हा ब्रह्मसंपत्ती कोण आहे, आणि तो काय म्हणून बुद्धाजवळ येतो? तर तो ब्रह्मा म्हणजे बुद्धाच्याच मनामधलं दुसरं एक विवेकशील बुद्धी आहे. ती विवेकशील बुद्धी म्हणजे बुद्धाच्या मनामध्ये असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याच प्रश्नातून दुसरं एक मन ज्याला आपण ब्रह्मा नाव दिलेलं आहे. ब्रह्मा म्हणजे ज्याच्यामध्ये आता कोणत्याच भेदभाव राहिलेला नाही आहे, उपेक्षा आहे, मोद आहे, म्हणजे तो सगळ्या याचा जो विकास झालेला आहे त्याचं नाव म्हणजेच काय म्हणता येईल, ब्रह्मस्फूर्ती म्हणता येईल. आणि तो भगवान बुद्धाच्या समोर आला आणि तो हात जोडून म्हणतो, काय म्हणतो की तुम्ही आता सिद्धार्थ गौतम नाही आहात, तुम्ही आता Buddha आहात. Buddha म्हणजे ज्ञानी झालेले आहात, तुम्ही आता सम्यक संबुद्ध आहात. बरं, नुसते बुद्धच नाही आहे, सम्यक संबुद्ध म्हणजे सगळ्याविषयी सगळ्याकडे समानतेने बघणारे तुम्ही सम्यक संबुद्ध आहात. तुम्ही तथागत आहात. तथागत म्हणजे जसं बोलन तसं वागणारे, असे तुम्ही तथागत आहात. आणि अशा असताना तुम्हाला एवढं ज्ञान प्राप्त झाले असताना, तुम्ही सम्यक संबुद्ध झाले असताना, तुम्ही या जगाला जे काही दुःखमय आहे, जो काही अंधकार आहे, त्याच्यातून मुक्त करण्याचे तुम्ही कसं काय नाकारू शकता, हे कितपत योग्य आहे? असा तो ब्रह्मा कोणाला म्हणत आहे, सिद्धार्थाला. म्हणजे मनाची घालमेल चालू आहे. हे ब्रह्मा म्हणजे कोणता देव नाही आहे, बुद्धाच्याच मनाची घालमेल चालू आहे. असे पुष्कळ प्राणी आहेत की जे फार अशुद्ध नाही आहेत. आपला सधम्म ऐकवास न मिळाल्यामुळे त्या प्राण्यांची अंधपात होईल. तुम्ही म्हणता की हे प्रत्येकाचं हे कसं आहे, हे जग माझं म्हणजे ईश्वर आहे, आत्मा आहे, हे मानणारं आहे, माझं तत्वज्ञान मानेन का न मानेन, असे जे तुमच्या मनामध्ये विचार येतात तो विचार काढून टाका. या जगामध्ये असेही प्राणी आहेत की ते फार अशुद्ध नाही आहेत. जर त्यांना तुमचं ज्ञान भेटलं नाही तर त्या प्राण्यांचा अंधपात होईल.
पुन्हा तो ब्रह्मा सहपती पुढे म्हणतो, भगवंत जाणतच आहे की प्राचीन काळापासून मगध वंशात अनेक दोषांनी भरलेला एक अशुद्ध धर्म प्रचलित आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, गेल्या अनेक वर्षापासून मगध देशामध्ये अनेक दोषांनी भरलेला एक अशुद्ध धर्म आहे. म्हणजेच हा ब्राह्मणी धर्म आहे, ज्याच्यामध्ये यज्ञकांड आहे, रूढी आहे, परंपरा आहे, अंधविश्वास आहे, ईश्वर आहे, आत्मा आहे, मोक्ष आहे. तर असा हा अंध अशुद्ध धर्म आहे हे तुम्हाला माहीतच आहे. आपल्या अविनाशी धर्माचे द्वार त्यांच्यासाठी भगवंत खुले करणार नाहीत का? मग या सर्व अंधश्रद्धेतून दूर करण्यासाठी भगवंत तुम्ही काहीच करणार नाहीत का? पर्वत शिखरावर उभा राहणारा मनुष्य ज्याप्रमाणे आपल्या सभोवताली खाली उभे असलेल्या सर्व लोकांकडे पाहतो, त्याचप्रमाणे प्रज्ञेच्या शिखरावर चढून त्या सर्वोच्च स्थानावर उभे राहून पाहणाऱ्या हे दुःखमुक्त भगवान, दुःखाच्या सागरात बुडालेल्या या लोकाकडे पहा. जन्म ऋणातून मुक्त झालेल्या हे विजयी वीरा, हे सार्थवाहा, हे अजय, उठा, जगामध्ये विचरण करा, त्यांच्याकडे पाठ फिरू नका. हे भगवान, देव आणि मानव यांच्यावर करुणा बुद्धीने त्यांना आपल्या सद्धम्माची आठवण करून द्या. तर या पृथ्वी तलावर काही जसे चांगले माणसं आहेत, वाईटही माणसं आहेत, परंतु तुमचा धर्म हा सर्वांना ज्ञानवंत करणारा आहे, सर्वांना सुखाकडे नेणारा आहे. मग अशा जो धर्म विनाशाकडे जाणार आहे, तुमचा धम्म अविनाशाकडे जाणार आहे, तुमचं ज्ञानाचे दार त्यांच्यासमोर तुम्ही खुले करणार नाहीत का? त्याशिवाय एखादा माणूस उंच डोंगरावर जातो, उंच डोंगरावर गेल्यानंतर आजूबाजूला तो पाहतो आणि इकडे तिकडे नजर फिरवतो. त्याचप्रमाणे तुम्ही ज्ञानाच्या, प्रज्ञाच्या अत्यंत उंच शिखरावर गेलेले आहात आणि एवढ्या उंच शिखरावर गेल्यानंतर तुम्हाला खालचे जे लोक आहेत, जे अज्ञानी आहेत, दुःखामध्ये बुडालेले आहेत, त्यांचं कल्याण करावं असं तुम्हाला वाटत नाही का? असा हा ब्रह्मा कोणाला म्हणत आहे? बुद्धाला म्हणत आहे. आणि म्हणून या जन्ममरणातून हे मुक्त झालेल्या वीरा, हे वीरा, तुम्ही यांच्याकडे करुणतेने पहा, करुण बुद्धीने पहा.
त्यांना सधम्माची शिकवण द्या. भगवान बुद्धाने उत्तर दिले, थोर मानव श्रेष्ठ ब्रह्मा, मी माझ्या धम्माचा सार्वजनिक उपदेश न देण्याचा जो संकल्प केला होता याचे कारण मला तसे करणे व्यर्थाचे तापदायक होईल असे वाटते. मग हे सर्व ऐकल्यानंतर सिद्धार्थ त्यांना म्हणतो की हे मानवश्रेष्ठ ब्रह्मा, मला असं वाटलं की मी जर माझा उपदेश केला आणि त्यांनी ते ऐकलं नाही तर ते व्यर्थ जाईल, म्हणून मला तसं वाटलं. जगामध्ये अतिशय दुःख आहे याची जाणीव ठेवून भगवान बुद्धाला पटले की हात गुंडाळून संन्याशी म्हणून स्वस्थ बसणे आणि जगात जसे घडत आहे तसेच घडू देणे हे योग्य नाही आहे. आणि जगात तर खूप दुःख आहे आणि जसं आहे तसंच त्यांना ठेवून द्यायचं आणि स्वतः हात गुंडाळून संन्याशी होऊन स्वस्थ बसणे हे मला काही आता बरोबर वाटत नाही आहे, ते योग्य मला वाटत नाही आहे. तपश्चर्या आणि आत्मपिंडनाचा मार्ग निरुपयोगी असल्याचा दिसून आले. जगापासून दूर पळून जाण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ वाटते. संन्याशाला देखील जगापासून सुटका नाही. जगापासून दूर पळून जाण्यापेक्षा जग बदलून त्यांची सुधारणा करणे हे आवश्यक आहे हे त्यांना जाणले. आणि मला आता समजलेलं आहे, माझ्या लक्षात आलेलं आहे की तपश्चर्या, आत्मपिंडन हे सगळे निरुपयोगी आहे आणि आपणाला जे काही या जगापासून दूर जाण्यात काही फायदा नाही आहे. संन्याशालाही सुद्धा या दुःखामधून सुटका नाही आहे आणि म्हणून जगापासून दूर पळून जाण्यापेक्षा त्या जगात काही सुधारणा करता येते का याच्यासाठी मी त्यांना ज्ञान देण्याचा प्रयत्न करत आहे. भगवान बुद्धांना यांची आठवण झाली की त्यांनी संसाराचा त्याग यासाठी केला होता, जगात एवढा संघर्ष आहे, त्यापासून जगात दुःख व दैन्य निर्माण झाले आहे आणि त्यावर त्यांना कोणताच उपाय सापडला नव्हता. जर आपल्या धम्मप्रचाराने जगातील दुःख आणि दैन्य दूर करता आले तर केवळ निष्क्रियतेचा पुतळा बनून स्वस्थ न बसता संसारात पुनर्रूपी जाऊन त्यांची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे हे त्यांनी ओळखले. आणि पुन्हा त्यांच्या लक्षात आलं, अरे आपण गृहत्याग का केलेला आहे, आपण परिवर्जक का घेतलेला आहे, त्यावेळेस आपल्याला काय वाटलं होतं की जगामध्ये संघर्ष आहे, छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडणं करत आहेत. या संघर्षामुळे, या भांडणामुळे या जगामध्ये दुःख निर्माण झालेलं आहे, या जगामध्ये दैन्य निर्माण झालेलं आहे. आणि त्यावेळेस कोणताच उपाय सापडलेला नव्हता. मी आता एवढं 6 वर्ष तपश्चर्या केलेली आहे, मला ते ज्ञान प्राप्त झालेलं आहे आणि मला जे काही ज्ञान प्राप्त झालेलं आहे त्या ज्ञानाच्या जोरावर मी लोकांना जर समजावून सांगितलं आणि त्यांच्या ते ध्यानामध्ये आलं आणि ते ध्यानात आल्यानंतर त्यांचं दुःख दैन्य हे जर दूर झालं तर अत्यंत चांगलं आहे आणि हेच आपलं कर्तव्य आहे हे तथागतांनी ओळखलं. आणि म्हणून भगवान बुद्धांनी बृहस्पतीची विनंती मान्य करतो आणि आपल्या सद्धम्माची शिकवण जगाला देण्याचा निश्चय करतो. आणि अशा रीतीनं Buddha आपलं जे ज्ञान आहे हे जगाला देण्याचा प्रयत्न करतात, ते तयार होतात. आणि मग ही वार्ता बृहस्पती लोकांना जाहीर करतो की आता Buddha ज्ञान देणार आहेत. या ठिकाणी हा पहिला भाग संपलेला आहे.